शेतकरी महेश पवार. माझा 5 एकर टोमॅटो आहे. कालच्या ढगफुटीमुळे माझा टोमॅटो पाण्याखाली गेला आहे. पाण्याखाली गेल्यामुळे आज सगळा हो का सडून जात आहे, सडून जात आहे. मी याला खत, फवारणी, ड्रीप, तारकाठी खूप मोठा खर्च केलेला आहे. हा खर्चसुद्धा माझा निघत नाही. हो का झाडं सडून जात आहेत. तरी शासनाने, प्रशासनाने मला मदत द्यावी. लवकरात लवकर पंचनामा करून मला मदत द्यावी. शेतकरी हतबल झालेला आहे. एवढं नुकसान झाले, शेतकऱ्याच्या हातात काहीच राहत नाही. जो आम्ही अन्न तयार करतो त्या अन्नासाठी आम्ही खूप खर्च करून, मेहनत करून ते तयार करतो, पण आज आमच्या हातामध्ये काही नाही. फक्त आमच्या हातामध्ये राहिलं असेल काही तर हे सडलेले टोमॅटो. हे का बघा शेतकरीची व्यथा. मी महेश व्यंकट पवार, राहणार वाठवडा. मागच्या 10-15 दिवसाखालच्या पावसामध्ये माझा टोमॅटोमध्ये पाणी शिरलं होतं. ते पाणी काढून देण्याचं मी काम केलं होतं, पण नंतर आज काल रात्री संध्याकाळी अचानकपणे ढगफुटी झाल्यामुळे आज माझं कमीत कमी 7 ते 8 लाख रुपयाचं नुकसान झालं आहे. तरी शासनानं मला लवकरात लवकर मदत करावी, पंचनामा करून मला मदत लवकर करावी. माझं सगळं हो का पाण्यामध्ये गेलं बघा. त्वरित माझा पंचनामा करावा. हो का हे सगळं नासून गेलं. हो का बघा, हो का बघा, बस. मी महेश व्यंकट पवार, राहणार वाठवडा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. माझा 5 एकर टोमॅटो आहे वाठवडा शहरामध्ये. मागच्या 10-15 दिवसाखालच्या ज्या पावसामुळे थोडं कमी नुकसान झालं होतं. पुन्हा नंतर मी फवारणी करून वगैरे खर्च करून प्लॉट थोडा सुधारला होता. नंतर काल रात्री अचानकपणे ढगफुटी झाली. आजच्या ढगफुटीमध्ये माझं कमीत कमी 7 ते 8 लाख रुपये नुकसान झालेलं आहे. सगळा आलेला टोमॅटो माझा वाहून गेला आहे रायगावच्या तळ्यामध्ये. शासनाने मला मदत करावी एवढी विनंती आहे शासनाला. हे बघा नुकसान झालेलं आहे मित्रांनो माझं. बस.
थांबा एकदा. हां,
मला बोट फिरवायचं नसतं, असं असं बोट करायचं करकट एकदा.
चालू केलं का तुम्ही?